पप्पांनी आता कोथिंबीर कापली आणि खास आपल्या कोंबड्यांचं खाणं आहे आणि आवडीने खातात हे कोथिंबीर आणि कांदे. होय, टाकतो कोथिंबीर.
सगळी. अरे घाल पटकन. गेली सगळी. ये ये, सगळी गेल्यावर घातलं. ये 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 गेली. ये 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 ये.
आणि आता नवीन राखणी झाली आमची परी, कोंबड्यांची, लहान पोरांची परी. परी मस्त आहे ना? छान आहे ना? आव कशी घेते त्यांना? अरे वा, हा कशी? बर, काय कोणाचा? परीचा. कधी घातली का एवढी अंडी कोंबडींनी?
कालच लक्ष नाही केला मी.
हा, कुठे घातली?
इकडे संध्याच्या दारात.
भारी आहेत का?
पप्पा.
देणार देणार. हे बघ तुझ्या अंडा. हा, असा नाही बाबा खायचा.
कोकूचा अंडा.
तर आता चाललोय विहिरीवर चाललोय. मगाशी एक नेला भांडी घासायसाठी, आता दुसरा नेतोय. आणि आमच्या हरकुळ खुर्द गावामध्ये ना पाण्याची खूप समस्या आहे. मेन म्हणजे नद्या वगैरे आहेत पण पाणी नसतं त्यामध्ये. पावसाळ्यात पाणी जे काय असेल ते, आणि विहिरीचं पाणी असतं थोडंसं लांब असतं. आणि नळांना जे पाणी येतं तेवढंच एक तास सकाळी. आणि आज सोमवार असल्यामुळे पाणी नाही, तर सोनल तिकडे भांडी घासते विहिरीवर आणि मी पण चाललो आहे. हा दुसरा आपला हे घेऊन आई गं पडलं. आणि विहिरीवर जास्त कोणी येत नाही आणि रान सगळं वाढले. सोनाली घासते या साईडला भांडी आणि विहिरीचं रान खूप वाढलं आहे. जर आता आग लावून टाकतोय रानाला. माचीस तर घेऊन आलोय, जरा क्लिअर करून टाकतो. आपले आता झाडाचे नारळ काढलेत आणि पप्पा त्या साईडला गोळा करतात. या साईडला एवढे मी आणले मी आणि आता पप्पा तिकडे भरतात. आणि मुंबईत कसं आहे नारळ आणि गावी आपल्याला फ्री नारळ, आणि म्हणजे नारळ पण नारळ पाणी पण. तर किती जमा झाले तिकडे?
40 काढले.
40.
परी, तू नारळ पाणी पिणार?
कसं पिणार?
असा?
अरे बापले, ए ए, तोंडात जाईल नको, तोंडात जाईल तो.
नाही, थोडं चालेल नाही.
हा?
तोंडात नाही जाणार तो.
हा.
है ना?
मोठं थोडं मोठं.
हम्म.
आई.
काय प्राइस आहे नारळाची मुंबईत?
आता सध्या स्वस्त नाही, आता स्वस्त आहेत.
100 रुपये असेल नारळ पाणी.
तरी कितीला आहे साधारण?
50 50.
इथे 90 आहे.
50?
50 आहे. आपण फार पिलेलं त्या दिवशी.
हां हां. तर ओले काजूगर आलेत मार्केटमध्ये आणि तुम्हाला जर हवे असेल तर मला सांगा, मी तुम्हाला देईन. आणि माझा नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, व्हॉट्सअप किंवा कॉल करून मला सांगा हवे असतील तर. तर आता इकडनं चाललेलो घरी आणि पप्पा गेलेत पुढे बाईकवर आणि बकऱ्या दिसल्या, लगेच थांबलो. आणि बघ किती बकऱ्या आहेत. आणि त्या काकी आहेत, येतात त्या पाठच्या, आणि त्यांच्या सगळ्यांच्या ह्या बकऱ्या आहेत आणि ते एकटीच सांभाळतात सगळ्या. आणि रस्त्यावरनं चालले आहेत. बघा, बिझनेस आहे, पॉवरफुल बिझनेस.
हट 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 हट. पप्पाला पप्पा इथे.
हाक मार, हाक मार.
पप्पा.
हा
किती वेळ झाला?
हा, कोणाला हट हट करतेस? हा, कोणाला का?
करते. कुठला? हट करते.
बर, कुठे चाललीस?
मी फिरायला चालले.
अरे वा, नाचते?
कसला म्हणत
कशी नाचतेस? ई बायलोने.
दाखव, ये ये ये.
तर आता आलोय मी लोऱ्याच्या नदीमध्ये, कारण मी, पप्पा, आई, सोनाली आणि परी आलोय सगळे. आणि कारण पाणी नसल्यामुळे, आणि आज सोमवार आहे, सोमवारचं पाणी नसतोच, फक्त नळाचं आहे, नदीला पाणी नाही. आणि जो आहे तो तलावाचं पाणी. आणि कपडे बिपडे असे राहिलेले कालचे ते घेऊन आलोय पाणी नसल्यामुळे. आणि आता ते इकडेच करतील, थोडी आंघोळ पण करतो आणि कपडे आई आणि सोनाली कपडे धुतील. तर आता आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो लोऱ्याची नदी, खूप भारी आहे. जाई. आणि या साईडला सोनाली आणि आई आहे. पप्पा परीचा हात पकडून घेऊन चाललेत, परीला नदी दाखवतात.
युट्यूब वर दिसतलाच बघा.
परी टाटा. हळू जा हळू.
त्या बेबीने आमका टप दिल्याने म्हणून सांग.
कोणी?
होय तो बघ.
काकांनी हळद लावलेली मिरगाला आणि त्यांनी आता काढली आहे ती हळद आणि आता मस्त नदीवर धुवायला आणली. आणि ओरिजिनल हळद ती काय काका विकत नाहीत, त्यांच्यासाठी किंवा पाहुणे बिवणे किंवा त्यांचे मुंबईत जे नातेवाईक राहतात त्यांच्याकडे हळद जाते. आता मस्त हे स्वच्छ केली, माती काढून घेतली आणि आता नंतर उन्हात जाईल ना, उन्हात जाऊन मग नंतर सुकल्यानंतर मग आपल्या गाण्यावर कुटायची.
कुठायची
बरं, आणि ओरिजिनल आहे.
ती पक्की झाली ती.
होय.
नाही, मरत नाही.
ओके.
हे एवढे करून जरी लावलास, हे तुकडे असे लावलास ना तरी ते हळद तयार होणार.
हां हां, ओके.
झाडं येणार, रोपा येणार. ते असे एक हय कोंब येणार, एका कोंब येणार, हय कोंब येणार, हय कोंब येणार, हय कोंब.
हां, ते कोंब काढायचे आणि तेच कोंब परत लावायचे.
मग आता म्हणजे चैत्र चालू व्हा, मे महिन्यात की नाही ते कोंब येणार त्यांका का, मग ती हळद लावायची आपण.
हां, ओके. बरं, चांगली माहिती दिलात.
हां हां हो हो.
चला जाऊया आता, बस करा.
झालं झालं मग.
दोन्ही कामाची आग आहेत.
पाणी भेटायला सगळा विचार करतो.
होय.